जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं एटीएम गुरु या युट्यूब चॅनलवर. बघा, सध्या सोशल मीडियामध्ये अत्यंत वेगानं काही गोष्टी व्हायरल होत आहेत. एकीकडं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं असं म्हटलं जाते किंवा मराठा समाजासाठी आता हैदराबाद गॅझेटियर लागू होणार आहे किंवा त्यासंबंधीचा जी आर आला, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला गेल्यात. पण दुसरी एक महत्वाची गोष्ट सध्या सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होते, ती काय व्हायरल होते आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे या महाराष्ट्राचं भविष्य काय आहे, हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, नुसताच पाहिला नाही पाहिजे, त्याच्यावर विचार केला पाहिजे. कारण हे जे सगळं चालू आहे ना महाराष्ट्रात, हे महाराष्ट्र उद्या नष्ट करेल. या महाराष्ट्रातली शांती, या महाराष्ट्रातला एकोपा, या महाराष्ट्रातला जातीय सलोखा सगळं काही नष्ट करणाऱ्या गोष्टी आहेत. आणि याच्यामध्ये ज्यांचं चुकतंय त्यांना आपण बोललं पाहिजे, त्यांची कानउघडणी केली पाहिजे, त्यांना वास्तव काय ते समजून सांगितलं पाहिजे. कारण बऱ्याचशा गोष्टी ह्या अज्ञानातून बोलल्या जातात, तर काही गोष्टी ह्या लोक त्यांचं ब्रेन वॉश करून त्यांना बोलायला भाग पाडतात. या सगळ्यामध्ये समाज भरडला जातो. समाजच नाही तर इतर समाज आणि आपला समाज यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण होऊ शकतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. बघा, तुम्हाला काही पोस्टर दाखवतो मी. बघा, पोस्टर पाहिला असेल तुम्ही की इथं लिहिलेलं आहे, आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे, आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या लागतील. अत्यंत विकृत मानसिकतेतून आलेलं हे विधान आहे. हे आपल्याला दिसतंय की मुंबई मोर्चाचा, आझाद मैदानाचा हा मोर्चा आहे, पण हा माणूस किंवा ही पोरग मला तिथं कुठेही दिसलं नव्हतं. म्हणजे मी स्वतः मुंबई मैदानात, आझाद मैदानामध्ये होतो त्या आरक्षणाच्या दरम्यान, आरक्षणाच्या लढ्याच्या दरम्यान मला कुठेही दिसलं नाही. किंवा मी आणखी दोन चार लोकांना विचारलं की हे दिसलंय का बाबा कुठं, असं होतं का हातात पोस्टर घेऊन, तर ते सुद्धा म्हणतात की आम्हाला सुद्धा दिसलं नाही. पण पण ही मानसिकता लोकांची नाही असं मी शंभर टक्के म्हणू शकत नाही, कारण आजही काही लोकांची मानसिकता इतकी नीच आहे, अत्यंत वाईट मानसिकता आहे. असे दलिंदर हे नेमकं कोणाच्या म्हणजे कोणाच्या बोलण्यात येऊन किंवा कोणीतरी सांगितलं म्हणून किंवा कोणीतरी याच्या हातात पोस्टर दिलं म्हणून केलं की याचेच विचार असे दलिंदर आहेत हे आपल्याला माहित नाही. पण या प्रवृत्तीवर आपल्याला आज बोलायचंय. समाज कोणताही असो, समाज कोणताही असो, सगळ्या समाजातील सगळी माणसं या पृथ्वीतलावर, या भारतात, या महाराष्ट्रात असलेल्या प्रत्येक माणसाला निसर्गाने सारखं तयार केलेलं, त्याच्यामुळे भेदाभेद किंवा जातीभेद किंवा उच्च नीचता पाळणं हा कायद्याने तर गुन्हा आहेच, पण तो माणुसकीला कलंक आहे, माणुसकीला काळीमा फासणार आहे. म्हणून ही जर अशा अवलादी जर आपल्या याच्यात निपजत असतील तर अशा अवलादींचा आपण जाहीर निषेध करणं फार महत्वाचं असतं. हे जे म्हटलंय की आरक्षण हे फक्त आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे आणि आमची आमची बरोबरी करायला सात पिढ्या जातील. सात पिढ्या जाण्यासाठी याच्या याच्यामध्ये अशी कोणती क्वालिटी आहे, असं काय केलंय बाबा? तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतका शिकलाय काय? म्हणजे तुझ्याकडे पीएचडी आहे, बॅरिस्टर आहे, बॅरिस्टर ॲट लॉ आहे, असे तुमच्याकडे कोणत्या पदवी आहेत? किंवा तू छत्रपती शिवाजी महाराजासारखं काय स्वतःचं काही स्वराज्य निर्माण केलंस का की अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काय? तुझ्यासारख्यांच्या सात पिढ्या बरोबरी करायला लागायला तुझ्याकडे बरोबरी करण्यासारखं असं काय? विचारानं तर निव्वळ दरबदरी आहेस, तुझ्या बरोबरी तुझी तर बरोबरी कोणीच करू नये. एका पिढीत काय सात पिढीत नाही, हजार पिढ्या सुद्धा आम्ही तुझी बरोबरी करू नये, इतक्या लायकीचा तू आहेस. हे माझं स्पष्ट बोलणं असतं. कारण हे जे आहे आता हा फोटो खरंच यांना धरलाय का किंवा हे क्रॉप केलेलं आहे का काय माहित नाही, पण असेल तर असं म्हणतोय. आणखी एक फोटो दिसतोय, ही एक व्यक्ती आहे, या व्यक्तीने असं म्हटलंय की सकल मराठा समाज धामणी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे, आरक्षण का महत्वाचे आहे? बापाने कर्ज घेऊन मुलीला शिकवले, अभ्यास करून नव्वद टक्के घेतले आणि आरक्षणामुळे फुकट शिकणारे पंचेचाळीस टक्केवाले सरकारने नोकरीला लावले, म्हणूनच घोड्यांच्या शर्यतीत गाढव पुढे आहे. घोडे आणि गाढव ही जी मानसिकता आहे ही अत्यंत नीच आणि दळभद्री मानसिकता आहे. मुळात हे पोस्टर उलट केले, हे पोस्टर तिकडून याच्यावर काहीतरी फोटो आहे कोणाचा तरी आणि काहीतरी लावलेला आहे, त्या फोटोच्या मागच्या साईडला कोणीतरी लिहून दिले. मला वाटत नाही की या व्यक्तीचं अक्षर एवढं चांगलं असेल आणि असं लिहू शकेल. जर यानं लिहिलं असेल तर ती अत्यंत नीच मानसिकता आहे, विकृती आहे ती समाजातली. हे सगळं जे चालू आहे ना याच्यावरच आज आपल्याला बोलायचंय, म्हणून मी म्हणतो एवढ्यावरच नाही तर अजून पुढे जाऊयात आपण. बघा, आपल्याला मेन विषय आता असा आहे की मराठा समाजातल्या लोकांना पण सगळ्यांनाच, माझं सगळ्यांना म्हणणं आहे की ज्यांच्या कोणाच्या डोक्यामध्ये असा विचार येत असेल की आपण श्रेष्ठ आहोत, आपण या रक्ताने म्हणजे रक्ताने मराठा आहोत म्हणून किंवा आपण या जातीत जन्मलो म्हणून श्रेष्ठ आहोत, असं जर कोणाला वाटत असेल तर त्या दळभद्री विचारांना आणि त्या नालायकांना मला फक्त एवढं सांगायचं आहे की माणूस रक्तानं आणि जातीनं श्रेष्ठ ठरत नाही, माणूस कर्तृत्वानं श्रेष्ठ ठरतो. छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना माहित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इतरही अनेक मराठा समाजातले सरदार होते, अनेकही मराठा समाजातले सरदारांचे सरदार पुत्र होते किंवा मराठा समाजातले अनेक लोक होते. त्यांचं नाव किंवा त्यांचं कर्तृत्व आज चारशे वर्षानंतर का नाहीये? कशामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं आज चारशे वर्षानंतर नाव आहे? कारण छत्रपती शिवाजी महाराजांना जो वारसा मिळाला होता तो वैचारिक वारसा होता. तो वारसा होता रक्त आणि जात तर होतीच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती विचार. त्या विचारांनी ते प्रेरित होते, त्या विचारांनी ते प्रेरित होते म्हणून त्यांनी सगळ्या अठरा पगड जातींना सोबत घेतलं. तुम्ही पाहिलं असेल, शिवचरित्र वाचलं असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा लहानपणापासून इतिहास पाहिला असेल तर त्याच्यामध्ये असं स्पष्टपणे आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या बाल सवंगड्यासोबत चटणी भाकर जे काय असेल ते खायचे. त्यांनी कधी जातीभेद पाळला नाही किंवा त्यांनी ही म्हणजे महार, मांग किंवा धनगर, रामोशी किंवा सुतार, लोहार, कुंभार अशा कोणत्याही प्रकारचा जातीय भेद न करता प्रत्येकासोबत राहिले, प्रत्येकाच्या घरचं खाल्लं, जेवलं, चटणी भाकर जे असेल ते सगळ्यांसोबत राहून मिळून मिसळून खाल्लं आणि या स्वराज्याची निर्मिती केली, हे स्वराज्य वाढवलं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीभेद पाळला का? नाही. मग हे असले भुरटे कोण आहेत जे की नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतात, जे की जात स्वतःची मराठा म्हणतात, पण विषय काय काढतात तर घोडे आणि गाढव. आता खरं गाढव कोण आहे बुद्धिमत्तेनं आणि खरं नालायक कोण आहे ते मी आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. एवढंच नाही तर हे पंचेचाळीस टक्के आणि नव्वद टक्केचा भ्रम जो लोकांच्या डोक्यामध्ये आहे या भ्रमाबद्दल सुद्धा मी बोलणार आहे. म्हणजे तुमच्या लोकांच्या जे काही जे काही कोणी असेल असते विकृत मानसिकतेचे, त्या सगळ्यांच्या डोक्यातला भ्रम मी आज काढून टाकणार आहे. एक परत एक पोस्ट दिसली, the Maratha culture नावाने एक इन्स्टाला पेज आहे, the Maratha culture नावाने, त्याच्यामध्ये असं असं लिहिलेले पोस्ट आलेली आहे की आता पाटील कोणी राहिले नाही, सगळे मागासवर्गीय झालेत असे म्हणणाऱ्यांना एकच सांगणे आहे, गाढवाच्या दावणीला, बघा काय म्हणते ते की गाढवाच्या दावणीला घोडा आला म्हणजे घोडा गाढव होत नाही, तो कदाचित त्या गाढवावर चढायला किंवा उडायला आला असेल.
ही जी भाषा आहे ना ही मुळात, आणि या पेजवर जेव्हा मी खाली गेलो तेव्हा मला संभाजी भिडेंचे सुद्धा त्या पेजवर व्हिडिओ दिसले. म्हणजे जाणून बुजून मराठा समाजाबद्दल इतर समाजांचं काहीतरी वेडं वाकडं व्हावं आणि इतर समाजांबद्दल किंवा इतर समाज इतर समाजांना मराठाबद्दल किंवा मराठा समाजाला इतर यांच्यामध्ये काहीतरी द्वेष निर्माण व्हावा म्हणून कदाचित the Maratha culture नावाच्या या पेजनं हे पोस्ट टाकलेली आहे. इतका दलिंदर आणि घाणेरडा विचार जर एखाद्या माणसाचा असेल तर तो मराठा असू शकत नाही, इथपर्यंत मला म्हणावं लागतंय. कारण काय माहिती आहे का, मराठा हा विचारानं मराठा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं मराठा आहे. मराठा हा छत्रपती संभाजीराजांच्या विचारानं मराठा आहे. मराठा हा राजर्षी शाहू महाराजांच्या विचारानं मराठा आहे. मराठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने विचार विचार संविधानाच्या विचाराने मराठा आहे. मराठा ज्योतिबा फुले यांच्या सगळ्या एकंदरीत ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील किंवा अहिल्यादेवी होळकर असतील, या सगळ्या महापुरुषांच्या विचारांचा वारसा घेऊन जाणारा म्हणजे मराठा आहे. असली नीच आणि घाणेरडी प्रवृत्ती मराठ्यामध्ये नाहीये. राहिला प्रश्न, आपण जे सांगत आहोत वारंवार की असले जे घाणेरडे पोस्टर आणि येत आहे याच्यामधून केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी किंवा जे लोक खरंच विकृत मानसिकतेचे आहेत समाजामधले त्यांचे त्यांचे जे कारनामे आहेत किंवा त्यांच्याबद्दल आता मी बोलणार आहे, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, सगळ्यांनी पाहिला पाहिजे. बघा, जरांगे पाटलांना सगळीकडून सपोर्ट आहे, दलित, मुस्लिम आणि मराठा ह्या तिघांची कधी नव्हे ते एवढी एकी दिसते, कोणत्याही गावागावातली भांडणं होत नाहीत सगळीकडं, म्हणजे राजकारणाच्या पलीकडे जाऊन हे तीन समाज एकत्र आले ते काही लोकांना बरं दिसत नाही. त्याच्यामध्ये मग आपलेही काही दळबदरी आहेत की ज्यांना स्वतःच्या जातीचा फार गभी म्हणजे अभिमान आहे, गर्व आहे. अभिमान असावा, स्वाभिमान असावा, पण असा गर्व नसावा इतरांना कमी लेखू नये. प्रत्येकाला आपल्या जातीचा गर्व असतो, प्रत्येकाला आपल्या जातीचा स्वाभिमान असते, पण तो स्वाभिमान जपत असताना इतरांना कोणाला ठेस लागू नये हे खूप महत्त्वाचं असते. आता तुम्हाला मी फरक सांगतो. संत तुकाराम महाराज काय म्हणले, उच्च नीच नाही कोणी, सर्व एकेचे जाणावे, हरिभक्ती विना जगी कोणी सण मिळावे, जात पात नाही येते. पहा काय म्हणले संत तुकाराम महाराज सुद्धा म्हणले की जात पात वगैरे असल्या फालतू धादांत गोष्टी खोट्या आहेत, त्या काही नाही. आता मूळ मुद्दा येतो की हे जे लोक आहेत ज्यांना मी मराठा आहे म्हणून काहीतरी इतरांपेक्षा वेगळा आहे आणि बाकीचे सगळे गाढव आहेत आणि मी एकटाच घोडा आहे, तर अशा घोड्यांना माझी कळकळीची विनंती आहे की घोड्यांनो तुमचं घोडेत्व सिद्ध करायला तुमचं घोडेत्व सिद्ध करायला तुमचं कर्तृत्व सिद्ध करा आणि कर्तृत्वानं दाखवून द्या की आम्ही घोडे आहेत म्हणून, नाही की नाही? नाहीतर लाजा वाटू द्या असा फुकटचा अभिमान बाळगणाऱ्यांनो. म्हणजे दोन समाजात तेढ निर्माण व्हावं किंवा बाकीच्यांचा जो सपोर्ट मिळतोय मनोज जरांगे पाटलांना किंवा या समाजाला, त्याच्यामध्ये काहीतरी विघ्न संतोष आणावा म्हणून असे खुळचट धंदे किंवा मग काही लोकांची मानसिकताच विकृत असेल. तू मराठा आहे म्हणजे तुला काय देवानं तीन हातं दिलेत का? तू मराठा आहे म्हणजे तुला काय पाच पाय दिलेत का? तू मराठा आहे म्हणजे तुझा मेंदू सात किलोचा आणि बाकीच्या तीन किलोचा आहे का? लाज वाटली पाहिजे तुम्हाला की असं काहीतरी वेगळा स्वाभिमान दाखवणं आणि वेगळंच काहीतरी करणं. अरे माणूस म्हणून सगळी माणसं सारखे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण जरासा अभ्यासा. फालतू दलिंदर लोकांच्या नादाला लागू नका. हे जे लोक म्हणतात ना मराठा म्हणून आम्ही काहीतरी वेगळे आहोत, तर ही आर एस एस, बजरंग दल, हे हिंदुत्ववादी संघटना, ज्या संघटनांनी मुंबईत मोर्चा चालू असताना मुतायला सुद्धा आले नाहीत तिकडं की इथं काय चालू आहे म्हणून, आहे की नाही? तर अशा संघटनाच्या नादाला लागून बिघडू नका, हे तुम्हाला कळकळीची विनंती आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, हे पंचेचाळीस टक्के नव्वद टक्केवाला घोळ काय ते समजून घ्या. हे म्हणते आमचं पंचेचाळीस टक्केवाला गाढव लागलं आणि नव्वद टक्केवाला घोडा रिकामा राहिला.
तर जरा असं लाजा, तुमच्या जीवाला जराशी लाज वाटू द्या असं बोलताना. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो. समजा समजा एक गाव आहे, गाव आहे गाव, त्या गावामध्ये जर समजा मराठा समाजाची लोकसंख्या असेल दोन हजार, किती आहे? दोन हजार मराठा. ओके. ओबीसी समाजाची लोकसंख्या असेल हजार, किती आहे? ओबीसी म्हणजे इतर सगळे समाज आहे की नाही, ओबीसी समाज म्हणजे इतर समाज, चलो ठीक आहे, यांची लोकसंख्या आहे हजार, हजार, एस सी हजार, एस टी हजार. उदाहरण हा परफेक्ट समजून देतो तुम्हाला, फक्त लक्षात घ्या की एखादं गाव आहे, त्या गावामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या आहे दोन हजार, ओबीसी म्हणजे इतर मागास प्रवर्गाची संख्या आहे समजा हजार, एस सी ची असेल हजार, एस टी ची असेल हजार. आता मी आरक्षणाच्या कोट्यानुसार जात नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणसाल आरक्षणाच्या कोट्यानुसार सांगा, तर मग हे ओबीसी म्हणजे सत्तावीस टक्के म्हणा, एस सी म्हणजे तेरा टक्के म्हणा, एस सी म्हणजे सात टक्के म्हणा, इथपर्यंत जात नाही. उदाहरण कळावं म्हणून तुम्हाला फक्त सांगतो की एखादं गाव असेल त्या गावामध्ये मराठा दोन हजार असतील आणि ओबीसी जर समजा हजार असतील आणि एस सी हजार असतील आणि एस टी हजार असतील, आणि त्या गावामध्ये एक सरकारी प्रोजेक्ट आला, समजा सरकारने एक काहीतरी सरकारी कंपनी आली किंवा सरकारी समजा असं समजून चला की सरकारी शाळा आहे, मोठीच्या मोठी शाळा, आणि या शाळेमध्ये पन्नास जागा आहेत नोकरीसाठी, पन्नास शिक्षकांच्या जागा आहेत. काय आहेत? पन्नास शिक्षकांच्या जागा आहेत असं समजा. किती जागा आहेत? पन्नास शिक्षकांच्या जागा आहेत. मग मला सांगा, ही प्रत्येकाची लोकसंख्या आहे, प्रत्येकाला त्याच्यामध्ये हिस्सा मिळायला पाहिजे. समजा एका बापाला चार पोरं असतील, एका बापाची शेत समजा एका बापाला शेत असेल आठ एकर, तर चार पोरांना आपण दोन दोन एकर वाटून देतो, बरोबर आहे? त्याला म्हणतात समानता, है की नाही? त्याला म्हणतात समान संधी, है ना? नाही तर एखाद्याला मोठ्याच पोराला दिलं दहाला दहा एकर आणि बाकीच्याला काहीच नाही दिलं चालते का? समजा तुमच्या घरामध्ये दोन लेकरं आहेत, एक लेकरू खूप हुशार आहे, खूप चांगले आहे, खूप कष्ट करते, खूप मेहनत करते आणि दुसऱ्याला तेवढी मेहनत जमत नाही किंवा त्याचं कष्ट केले नाही किंवा त्याच्यावर काहीतरी त्याची तब्येत चांगली नाही, वाईट आहे, खराब आहे, मग असं जमता येईल का दहा एकरपैकी दहाला दहा मोठ्यालाच देऊन टाकू, ते कर्तृत्व आहे म्हणून लहानाला द्यायचं नाही, असं काय आहे का? असं नसतं, समानता असते. मग आता इथं जर पन्नास जागा असतील शिक्षकांच्या, तर या पन्नास जागांमध्ये परीक्षा घेतं शासन. शासन काय करतं? परीक्षा, शंभर मार्काचा पेपर, समजा शंभर मार्काचा पेपर घेतलाय शासनानं. मग आता इथं शंभर मार्काचा पेपर घेतला, यांचा सगळ्यांचा पेपर समान आहे, सगळ्यांचा शंभर शंभर मार्काचा पेपर आहे, सगळ्यांचा शंभर शंभर मार्काचा पेपर आहे. आता याच्यामध्ये या शंभर पैकी समजा मराठा समाजाच्या लोकांना नव्वद नव्वद टक्के मार्क पडले, बऱ्याच मुलांना ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, ब्याण्णव खूप पडले. याच्यामध्ये समजा ऐंशी पर्यंत पडले असतील, ऐंशी टक्केपर्यंत, यांना समजा साठ टक्के सत्तर टक्केपर्यंत पडले असतील, किती? सत्तर टक्केपर्यंत, आणि यांना साठ टक्केपर्यंत पडले असतील. ठीक आहे, कारण काय माहिती आहे का, रिसोर्सेस कमी आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर एस सी समाज आजही गावाच्या बाहेर गावकुसात राहतो, अजून मुख्य प्रवाहात आलेला नाही. एस टी समाज तर अजूनही शेतात, आमच्या स्वतः माझ्या गावात जर पाहिलं तर आम्ही भुडक्यावर राहते म्हणतात, तर ते थोडेसे शेताच्या साईडला राहतात किंवा त्यांची वेगळी आबादी, मग असं सगळीकडे असतं. ओबीसी समाज सुद्धा अजून त्या पद्धतीनं मुख्य प्रवाहाच्या विचारधारेत किंवा मुख्य मुख्य प्रवाहामध्ये शिक्षणाच्या किंवा याच्यामध्ये पोचला नाही पोचला याच्यावर सुद्धा आणखी संशोधन चालूच आहेत, आणखी सुद्धा त्यांचा मागासले पण आहे जशाल तसं आहे ते. मग असं समजा सगळं झालं, ओके ठीक आहे. मग आता जे लोक म्हणतात ना की पंचेचाळीस टक्केवाला गाढव लागलं, आणि नव्वद टक्केवाला घोडा रिकामा राहिला. तर त्या गाढवांना मी सांगतो, ज्यांचं असं मत आहे त्या गाढवांना सांगतो की बाबा समजा ह्या पन्नास जागा आहेत, या पन्नास जागापैकी काय होतं की हे जे मराठा समाजातील लोक आहेत यांचे यांना यांच्या वाट्याला जागा किती येणार, मग यांच्या वाट्याला जागा येणार वीस, कारण यांची दोन हजार लोकसंख्या, यांच्या वाट्याला जागा येणार दहा, यांच्या वाट्याला येणार दहा आणि यांच्या वाट्याला येणार दहा. आता प्रत्येकाच्या वाट्यात आता यांना मार्क कमी आहेत, मग याच्यामधले साठ टक्केवाला लागला असेल पहिला, मग दुसरा एकोणसाठ वाला, मग अठ्ठावन्न वाला, सत्तावन्न, छप्पन, याच्यातलं दहावं पोरग शेवटचं लागलं असेल चाळीस टक्केवालं. किती वाला? चाळीस टक्के. पण तो कुठं लागलाय? तो त्याच्या त्याच्या जागेमध्ये लागलाय. ज्याला जे दहा टक्के जागा वाट्याला आल्या त्याच्या, तो त्याच्या जागेत आलाय, तो तुझ्या जागेमध्ये आला नाही, है की नाही? म्हणून हे जे आहे ना पंचेचाळीस टक्के नव्वद टक्के, लाज वाटली पाहिजे आपल्याला असं बोलताना. आपण आरक्षणाचा आपण कितपत अभ्यास केलाय कितपत नाही आपल्याला कळलं पाहिजे की हे जे चाळीस टक्क्यावर लागलाय ना मुलगा, तो त्याच्या हिस्स्यात लागलाय, त्याची जी जागा आहे त्याच्या त्याच्या वाट्याला जे जेवढ्या जागा आल्या होत्या एस टी समाज म्हणून किंवा एस टीचा एस टी म्हणून त्याच्या जागेला जितक्या वाट्याला जागा आल्या होत्या त्याच्यात तो लागलाय. मग याच्यामध्ये सुद्धा नव्वद टक्केवाला लागला असेल, मग नव्वद टक्केवर चार मुलं असतील, अठ्ठ्याण्णव म्हणजे शहाण्णववर म्हणजे काय म्हणू आपण अठ्ठ्याऐंशीवर असतील, शहाऐंशीवर असतील, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, याच्यातला शेवटचा मुलगा लागला असेल ऐंशी टक्केवाला. कितीवाला? ऐंशी टक्के. मग आता याच्यातला एकोणऐंशी टक्केवाला काय झाला? रिकामा राहिला, हा राहिला रिकामा, आणि इकडे हा चाळीस टक्क्यावर लागला. मग आपल्याला असं म्हणता येईल का चाळीस टक्केवाला लागला आणि ऐंशी टक्केवाला रिकामा आहे म्हणून असं म्हणता येईल का? असं म्हणता येणार नाही, कारण हे धादांत बनवा बनवीचं लक्षण आहे. हे तुमच्या डोक्यामध्ये कोणीतरी पेरलेलं आहे बाळांनो, ते लागलंय ते त्याच्या जागेवर, तो त्याचा हक्क आहे. या देशाचा नागरिक म्हणून त्याला जे मिळायला हवं, त्याचा जो वाटा असायला हवा, त्याचा जो हिस्सा असायला हवा या देशामध्ये, इथल्या संपत्तीवर, इथल्या नोकरीवर, इथल्या कामावर, इथल्या सगळ्याच त्याच्या व्यवस्थेवर त्याचा जो हिस्सा असायला पाहिजे तो हिस्सा त्याला मिळावा म्हणून त्याला आरक्षण आहे. आपण जे भांडतोय ना ते आपल्या हिस्स्यासाठी भांडतोय, कारण आपली लोकसंख्या म्हणजे मराठा समाजाची लोकसंख्या जर या महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के असेल, पन्नास टक्के, चाळीस टक्के, तीस टक्के, छत्तीस टक्के असं म्हणतात, तेवढी लोकसंख्या असेल आणि आपले लोक जर तेवढे नोकरीत नसतील, आपले लोक जर अठरा टक्के, सतरा टक्के, बारा टक्के, दहा टक्के असतील तर तो कोटा पूर्ण झाला पाहिजे म्हणून आपण तो हिस्सा मागतोय. शिक्षण, व्यवस्था, समाज ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणीव ठेवली पाहिजे या सगळ्या गोष्टींची. म्हणून हा जो लागतोय ना हा त्याच्या जागेवर लागतोय चाळीस टक्क्यामध्ये, तुमच्या जागेवर येत नाही. असं कधी दाखवा बरं मला की ओपनला समजा चार जागा आहेत, ओपनची चौथी जागा नव्वद टक्क्यावर भरली गेली आणि एस टीचा एखादा विद्यार्थी ओपनच्या जागेमध्ये चाळीस टक्क्यावर लागला, असं आहे का कुठं? असं कुठेही नाही. म्हणजे हे निव्वळ आणि निव्वळ काही लोकांनी तुमच्या मेंदूमध्ये शेण भरलेलं आहे आणि ते शेण भरल्यामुळे या महाराष्ट्राचं वाटोळ होत आहे. म्हणून असले जे मूर्ख लोक आहेत जे पंचेचाळीस टक्के नव्वद टक्क्याची गोष्ट करतात की आमच्या मुलाला नव्वद टक्के आहेत तरी आमचं लागलं नाही, त्याचं पंचेचाळीस वर लागलं, तर तो त्याचा हक्क होता.
तो त्याचा भारतीय नागरिक म्हणून हक्क आहे, है की नाही? त्यांना जे आतापर्यंत मागच्या हजारो वर्षापासून जे त्यांना हाल अपेष्टा भोगावं लागल्यात, मुख्य प्रवाहाच्या बाहेर राहावं लागलं, गावाच्या बाहेर, गावकोसाच्या बाहेर कुठेतरी जंगलात भटकं विमुक्त म्हणून राहावं लागलं, म्हणून त्याचा तो हिस्सा आहे. म्हणून अशा भानगडी करण्यापेक्षा, असे लाचार धंदे आणि फालतू धंदे करण्यापेक्षा, जाती धर्मात तेढ लावण्यापेक्षा अशा लोकांनी आता सुधारलं पाहिजे. न ते जर सुधरत नसतील तर आपल्या मराठा समाजातील लोकांनी जर कोणी असेल असा आपल्या आजूबाजूला, त्याला हे समजून सांगितलं पाहिजे की असा नालायकपणा करू नको, नाहीतर हा जो तुमचा गर्व आहे ना, तो तुम्हाला एवढा गर्व आहे तुमच्या जातीचा, तर तुम्ही असं काहीतरी करून दाखवा ना की कोणी म्हणलं पाहिजे वाह काय लेकरू शिकलं, काय मोठं झालं. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे वर्षापूर्वी जिथं आशेचा किरण सुद्धा नव्हता, म्हणजे आशाच नव्हती की या भारतात, या महाराष्ट्रात काहीतरी असं होईल आणि आपल्याला जगण्याचं, स्वाभिमानानं जगण्याचं आणि म्हणजे लोकशाही मार्गाने जगण्याचं काही एखादी गोष्ट घडेल अशी आशा नसताना इतक्या अंधकारमय युगामध्ये, मध्ययुगाचा काळ पाहिला असेल तर तुम्ही अत्यंत भयानक परिस्थिती होती. अशा भयानक परिस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली आणि तेही सगळे अठरा पगड जातीला सोबत घेऊन. तसं स्वराज्याचं तुम्ही स्वतःचं काहीतरी साम्राज्य निर्माण करा, दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटी, शंभर, दोनशे कोटीचा बिझनेस उभा करा आणि मग सांगा गर्वानं की आम्ही घोडे आहेत म्हणून. नाहीतर असलं फालतूपणा करण्यात काय अर्थ नाही, है की नाही? असा नालायकपणा, हे पोस्टर डोक्यावर घ्यायचे नाही, असे पोस्टर घेऊन हिंडायचे. तुझ्यामध्ये अशा कोणत्या सात पिढ्या तुला कशात बरोबरी करायची ते सांग म्हणा. सगळ्या लोक तुझ्या बरोबरी, म्हणजे आम्हाला तर अशा घाणेरड्या विचारांची बरोबरी करायची नाही, पण तुझ्याकडे असं काय वेगळं आहे, जात म्हणून तुझ्याकडे असं काय वेगळं आहे ते त्यांना सांगावं आणि मग आपण त्याची बरोबरी करूयात. तर अशा नालायक लोकांनी आता सुधारलं पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आहे. म्हणून हा व्हिडिओ सगळ्या समाजातल्या लोकांनापर्यंत पोहोचवा आणि डोक्यातले भ्रम काढून टाका की आपण जातीनं मोठे धर्मानं, जातीनं धर्मानं कोणीही मोठं नाही, आपण सगळेजण सारख्या रक्ताची माणसं आहोत. जेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाता तेव्हा तुम्ही दवाखाना कोणाचा आहे पाहून जात नाही की बुवा हे दवाखाना म्हणजे बौद्ध समाजाचा डॉक्टर आहे का मुस्लिम समाजाचा डॉक्टर आहे का हिंदू समाजाचा, असं आपण पाहून जात नाही. जेव्हा तुम्हाला गरज असते, जेव्हा तुम्ही रक्त घेता तेव्हा तुम्ही रक्त विचारत नाही की हे रक्त हिंदूचा आहे, मुसलमानाचा आहे, बौद्धाचा आहे, चांभाराचा आहे, कुंभाराचा आहे, सोनाराचा आहे, माळ्याचा आहे, चाम म्हणजे विचारत नाही आपण, डायरेक्ट रक्त घेतो आहे की नाही, जेव्हा गरज असते तेव्हा विचारत नाही आपण. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जाती धर्मातला द्वेष कमी करा, एकमेकांना समजून घ्या. माणूस म्हणून सगळ्यांना समान अधिकार आहेत, सगळ्यांना सारखा जगण्याचा अधिकार आहे. संत तुकाराम महाराज असतील किंवा सगळी संत परंपरा जी आपली आहे ती आयुष्यभर जातीभेदाच्या विरोधात लढलेली आहे. म्हणून माझी कळकळीची विनंती की अजूनही कोणाच्या डोक्यामध्ये जर हे जातीचं खोळ असेल तर त्यांनी आता सुधारलं पाहिजे आणि त्यांनी संविधानिक मार्गाने आपल्या मागण्या मांडणं आणि त्या पूर्ण करून घेणं आणि अशा प्रकारे दोन समाजामध्ये वितुंड द्वेष किंवा काही निर्माण होईल असं वागू नये एवढी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.